Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
काल झालेल्या बदलापूरमध्ये जो काही एक निर्घृण प्रकार झाला आणि त्यानंतर आमच्या महायुतीच्या सरकारने, आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री यांनी जे काय ॲक्शन घ्यायला सुरू केलेले आहे, एका बाजूला SIT स्थापन झालेली आहे आणि सरकार म्हणून सगळ्यांचं एक स्पष्ट मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीच्या शिवाय दुसरा कुठलाही पर्याय असता कामा नये. ही भूमिका आमच्या सगळ्यांचीच आहे. ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करणार नाही, कोणीही त्याच्यामध्ये दुसरा विचार करणार नाही की संस्था कोणाची आहे, ही कोणाची. सगळ्या पद्धतीने आमचं सरकार ॲक्शन मोडवर कालपासून गेलेलं आहे, त्या पद्धतीने कारवाया सुरू झालेल्या आहेत. पण महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत ते एवढे नीच असतील, एवढ्या खालच्या दर्जाचे असतील ह्याची कोणाला अपेक्षाही नाही. म्हणजे राजकारण, घाणेरडं राजकारण त्याशिवाय हे लोकांना काहीच जमत नाही. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल उद्धव ठाकरेंनी केलेले वक्तव्य, संजय राजाराम राऊतची जे केलेले वक्तव्य आणि अन्य सुळेताई असतील त्या लोकांनी केलेले वक्तव्य. म्हणजे जेव्हा कोलकातामध्ये घटना घडली तेव्हा फक्त ममता बॅनर्जीचं सरकार होतं म्हणून ह्यांच्यातलं कोण बोललं नाही. पॅलेस्टीन आणि गाझामध्ये त्याबद्दल बोलणारे आणि आंदोलन करणारे बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल ह्या महाविकास आघाडीमधलं कोण बोलले नाही. म्हणजे ह्यांचं घाणेरडं राजकारण हे कुठल्याही माता भगिनींसाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, पण फक्त सत्ता एक सत्ता, त्याच्याशिवाय ह्या लोकांना काही दिसत नाही. उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी तर बोलूच नाही. ह्यांचं महाविकास आघाडीचं सरकार असताना महिला किती सुरक्षित होत्या ह्याचा आता पाढाच वाचायला लागेल. म्हणजे अन्य नराधम सोडा, सरकारमध्येच किती नराधम बसलेले तेव्हा. उद्धव ठाकरेच्या घरामध्ये एक बलात्कारचा आरोपी आहे जो त्याच्याबरोबर मातोश्रीवर राहतो, हा संजय राजाराम राऊत. ह्यांनी आता लाडकी डॉक्टर योजना राबवली पाहिजे, कारण ह्याच्याच माध्यमातून एका डॉक्टर महिलेला कसा छळ होतो हे तिने सातत्याने पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि हे अन्य माता भगिनींबद्दल बोलण्याची ह्यांची लायकी तरी आहे का? आमचं सरकार कोणालाही ह्याच्यातमध्ये सोडणार नाही आणि जे काही आरोपी आहेत त्यांना फाशीवर पोचवण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं स्पष्ट भूमिका आहे.